हाय हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका तुमचं स्वागत आहे करत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आज इथं घरी आणलेले आहे, बहिणीने घेतली बघा ही माझ्या मशीन नोवेलची. ती टेलरिंगचं काम करते. बघा, तिने आज ही मशीन आणली नोवेलची, कंपनी नोवेल आहे. आणि ती दाखवते सगळ्यांना कसं म्हणजे याचा धागा कुठून टाकायचा, कशी चालवायची. खूप कस्टमर असतात तिला ब्लाऊजचे. एकदम छान ब्लाऊज शिवते ती. फॅशन डिझायनिंगचा कोर्स झालेला आहे तिचा. लग्नाचे ब्लाऊज असे कस्टमरचे, परत वेगळे वेगळे फ्रॉक, हे ते सगळं, म्हणजे जेवढं आहे ना तेवढं सगळे शिकवते ती. क्लास पण घेते आणि ती स्वतः शिवती. आज 30-35 वर्ष झालं ती टेलरिंगचं काम करते बघा. पण तिचं स्वप्न होतं मला मशीन ही अशी घ्यायची म्हणून, तर तिने आज ती मशीन घेतली. तिला ही मशीन 25 ते 30 हजारामध्ये पडली बघा. आमच्या इथंच घेतलेली तिने शोरूममधून. हे बघा, सगळेजण लेडीज पूजा करायला आलते म्हणून तुम्हाला दिसत असेल तिथं फुलं बिलं ठेवलेले, पूजा केलेली. सगळ्या लेडीज बघतायत कशी चालवायची कशी, पण नेमकं सगळंच झालं, धागा होऊन झालं हे, पण ती पिनच बसाना बोर्डाला. मेन प्रॉब्लेम पिनचा झाला. पिनाला मोठा होल्डर लागत होता, त्याचं हे पुढचं ना पिन लावायचं ते मोठं होतं, त्याच्यामुळं प्रॉब्लेम झाला. आता करणार काय का, आता स्टार्ट तर करायची होती, पूजा झालेली होती. मग आता हार्डवेअरमध्ये जाऊन सगळ्यांनी ठरवलं की मोठे पिनाचं, सगळेजण त्याच्यावर डिस्कशन करायला लागले की आता काय करायचं काय करायचं. हे म्हणायचं असं करा, ते म्हणायचं तसं करा, हे म्हणायचं बोर्डच नवीन बसावं लागन, ते म्हणायचं नाही ह्याची पिन मिळती, असं सगळ्यांचं डिस्कशन चालू होतं. फायनली पिन आली आणि मशीन चालू झाली बघा. लाईट लागलेली दिसत असेल तुम्हाला मशीनमध्ये. आता ते चालवून दाखवीन बघा तुम्हाला कापड घेऊन. माझे जर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला इथून पुढं आपले फ्री आरी वर्कचे क्लासेस पण आपल्या ग्रुपवर बघायला मिळतील आणि फ्रीमध्ये फॅशन डिझायनिंगचे पण बघायला मिळतील आपले शिवण क्लास.
ती टाईम स्पीड ॲडजस्ट करते बघा स्किनवरती. तिच्यासाठी नवीन आहे सगळं, पण म्हणजे ती अशी ही आहे ना, त्याच्यामुळे तिला माहिती आहे त्यातली सगळी, त्याच्यामुळे ॲडजस्ट करीत होती ती स्पीड. ती म्हणायची स्लो करते थोडा, म्हणजे मग नवीन असल्यामुळं हे होऊ नाही जास्त स्पीडमध्ये. आता त्या मशीनची सवय <coughs> आणि ही नवीन मशीनची सवय, त्याच्यामुळं एकदम छान शिलाई.